विश्वनाथ भोये, मी रोजंदारीची स्त्री अध्यक्षिका, तालुका सुरगाणा, आंबुपाडा बेडसे ह्या शाळेवर मला नेमण्यात आलेले आहे आणि त्या शाळेवर गेल्या मी 2-3 महिन्यापासून काम करते. तिथल्या मुख्याध्यापकांनी मला काही गोष्टीविषयी विरोध करून आणि मला अश्लील शब्द वापरले आहेत आणि मानसिक त्रास दिलेला आहे. रात्री अपरात्री मला त्यांनी कॉल केलेले आहेत, कॉलचाही पुरावा आहे माझ्याकडं. आणि रात्री मद्यपान करून मला बोलवायचा प्रयत्न केला, विनाकारण बोलण्याचा प्रयत्न केला, पोरींशी बोलण्याचा प्रयत्न केला आणि काही गोष्टींवरनं मला त्यांनी मानसिक त्रास दिला आहे आणि जातीवाचक शब्द पण बोलले आहे, अश्लील शब्दांनी माझा अपमान केला आहे. या प्रकारे मी त्या त्या शाळेवरनं निघून आलेले आहे आणि इथं ऑफिसला मी लेखी पत्र दिलेलं आहे. गेल्या 6 दिवसापासून त्या लेखी पत्राचा मला कोणत्याही प्रकारे योग्य तो पुरावा दिलेला नाही आहे आणि मी शाळा सोडून आलेले आहे. जोपर्यंत मला ऑफिसवरनं काही गोष्टीचा पुरावा भेटत नाही तोपर्यंत मी त्या शाळेवर हजर होणार नाही.
मी संजय सीताराम कडे, माझे बेडसे गाव आहे. मी ग्रामस्थ आहे. या शासकीय आश्रमशाळा अंबुपाडा बेडसे येथे रोजंदारीचे जे शिक्षिका आहेत किंवा रोजंदारीचे जे स्वयंपाकी आहेत त्यांच्यावरती मुख्याध्यापक बच्छाव सर हे नेहमी रोजंदारी असल्यामुळे दबावाखाली वागवतात, त्यांच्यावरती दबाव टाकतात, त्यांना धमक्या देतात. आज आम्ही प्रकल्प कळवण येथे खूप वेळा तक्रार केली पण कोणीही ऐकून घेतली नाही. आज आम्ही पुराव्यानिशी अर्ज दिलेला आहे. जर 2 दिवसामध्ये त्या मुख्याध्यापकाला त्या शाळेवरतून काढलं नाही तर याचे परिणाम वाईट होतील अशी आम्ही इथं मीडियासमोर ग्वाही देतो आणि थांबतो.